सिंदेवाही तालुक्यातील डोंगरगाव येथे आज मंगळवारी सकाळी एक अस्वल फिरताना दिसल्याने एकच गावात खळबळ उडाली. या अस्वलाने गावातील घरी एकटेच असलेले सुंदर जुमनाके यांच्या घरात प्रवेश करून चांगलाच धुमाकूळ घातला. या अनपेक्षित घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. त्यांनी प्रसंगावधान राखून घराचे दार तात्काळ बंद केले. घटनेची माहिती मिळताच वनविभाग आणि पोलीस दलाचे अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. गर्दीमुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रशासनाने नागरिकांना सुरक्षित अंतर ठेवण्याचे आवाहन केले. तणावपूर्ण परिस्थितीत वनविभागाच्या रेस्क्यू टीमला पाचारण करून अथक प्रयत्न केले. अखेर तज्ज्ञांनी अस्वलाला बेशुद्धीचा डार्ट मारून त्याला सुरक्षितपणे जेरबंद केले. अस्वल पकडल्यानंतर गावकऱ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला. या यशस्वी प्रयत्नात वनविभाग, रेस्क्यू टीम, स्वाब संस्था व पोलीस विभाग यांचे सहकार्य लाभले. सिंदेवाही तालुक्यात वाघ, बिबट आणि अस्वल यांच्यात गाव व शेतशिवार परिसरात शिरकावाच्या घटनांमुळे मानव वन्यजीव संघर्ष वाढला आहे. त्यामुळे वन्य हिंस्र पशूंचा गाव व शेतशिवार परिसरात शिरकाव रोखण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांत जोर धरत आहे.